विदर्भाची सांस्कृतिक नगरी अशी ओळख अमरावतीची. यासह बुद्धिबळ ह्या खेळात देखील अमरावतीनं नावलौकिक मिळवला आहे. ग्रँडमास्टर विश्वनाथन आनंद यांचा पराभव करणारे इंटरनॅशनल मास्टर अनुप देशमुख हे अमरावतीचेच. तसेच महिला ऑलिम्पिक संघाचे मार्गदर्शक आणि विदर्भाचे पहिले ग्रँडमास्टर स्वप्नील धोपाडे हे देखील अमरावतीकर. बुद्धिबळ क्षेत्रात अमरावतीच्या वाटचाली संदर्भात बुद्धिबळाचे राष्ट्रीय मार्गदर्शक निनाद सराफ यांनी ETV भारतशी बोलताना महत्त्वपूर्ण माहिती दिली.
अमरावती जिल्हा बुद्धिबळ संघटना ही एकदम जुनी अशी बुद्धिबळ संघटना असून या संघटनेने तळागाळातील खेळाडूंना समोर आणण्याचं काम केलं आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चमकदार अशी कामगिरी केली आहे त्यामध्ये स्वप्नील धोपाडे सर आहेत, त्यानंतर अनुप देशमुख सर आहेत. तर यांनी अनुप देशमुख सर हे पहिले इंटरनॅशनल मास्टर खेळाडू अमरावतीचे झाले. त्यानंतर स्वप्नील धोपाडे सर हे IM म्हणजे इंटरनॅशनल मास्टर झाले. त्यानंतर त्यांनी ग्रँडमास्टर जो किताब आहे तो सुद्धा म्हणजे मिळवला, प्राप्त केला. आणि त्यानंतर भरपूर असे जे खेळाडू आहेत या खेळाडूंनी पुरुषा म्हणजे टुर्नामेंटमध्ये जे स्वप्नील धोपाडे सर आहेत तर यांनी भारताचं काय कोचिंग म्हणून नेतृत्व केलेलं आहे. तर यामध्ये ऑलिम्पिक या भारताच्या टीमचे स्वप्नील धोपाडे सर सध्यासुद्धा कोच असून त्यांनी चमकदार कामगिरी अशी केली आहे. त्यानंतर स्वप्नील धोपाडे सर यांनी चारदा विश्व चॅम्पियन असलेला किताबसुद्धा म्हणजे मिळवलेला आहे. तर आपण हे जे खेळाडू आहेत तर हे खेळाडू आपल्याला चांगल्या प्रकारे कसा बुद्धिबळ या खेळाचा अभ्यास करतील याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि जर अभ्यास व्यवस्थित प्रकारे जर केला तर नक्कीच त्या खेळाडूला या खेळामधून भरपूर असं शिकण्यालायक राहील. आणि हे जे खेळाडू आहेत तर या खेळाडूंना त्याचा अभ्यासामध्ये सुद्धा भरपूर असा उपयोग करता येईल. आणि लहान लहान आणि विविध जे असे लहान खेळाडू आहेत हे सुद्धा आता अमरावतीची एक नवीन टीम म्हणून काय की काम करत आहेत. तर त्यामध्ये भरपूरसे असे उदयोन्मुख खेळाडू आहेत ज्याच्यामध्ये हर्षिव गुप्ता आहे, साईश मोहोळ आहे, त्यानंतर प्रेम यादव आहे, त्याच्यानंतर सुहृद आचार्य आहेत. तर असे भरपूरसे खेळाडू जे आहेत तर हे खेळाडू नॅशनल किंवा इंटरनॅशनल अशा स्पर्धेमध्ये यांनी पार्टिसिपेट करून आपल्या अमरावतीचं नाव पहिल्या क्रमांकावर आणलं आहे.
और chess के वजह से मेरे एग्ज़ाम में भी मुझे बहुत अच्छे मार्क्स आते हैं। और पहले मैं मीन्स इतना अच्छा नहीं खेलती थी, फिर मैं पहले मीन्स ऐसा मेरा कुछ कंसंट्रेशन कुछ भी नहीं था। फिर मैं 2-3 टूर्नामेंट खेली, फिर मेरे को रियलाइज़ हुआ कि मीन्स मेरा गेम इम्प्रूव करने के लिए मेरे को पढ़ाई करनी पड़ेगी, लेकिन मैं पहले वो कुछ भी नहीं करती थी। फिर मुझे रियलाइज़ हुआ, फिर मैंने पढ़ाई करना शुरू किया और अब मेरा गेम बहुत अच्छा हो गया है। तो अभी मैं ये जो मीन्स जो मंथ में या जो ये पूरे इसमें साल में मैंने जो भी इंटरनेशनल टूर्नामेंट खेली, मेरे को उसमें प्राइज़ मिला।
एकाग्रतेने वाटचाल करीत आयुष्याच्या वळणावर योग्य निर्णय घेण्यास सक्षम बनवणारा आणि चिमुकल्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारा बुद्धिबळ हा खेळ तळागाळात रुजावा यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न व्हावेत हीच अपेक्षा. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.